Nad seticha nad bailanca YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता बघा आपल्याला ही जी खोंड आहे, ही आदत खोंड, रोहित ठोंबरे यांचा आदत खोंड आहे. ह्या खोंडाला आपल्या छकडीला झोपायचे. पहिल्यांदाच आपल्या छकडीला झोपायचे. काय मागे छकडीला एकदा झोपले त्याला, पण बैलावर झोपले. ही एका बैलाची छकडी आहे बघा. बघा कशी काय एका बैलाची छकडी आहे ती. ह्याच्यात जोट बघा ह्या साईडला, हे बघा जोट कसं तयार केलेलं आहे. जू जू बघा ही जू, ही एका बैलाची छकडी बघू शकता तुम्ही. एका बैलाची छकडी, ह्या एका बैलाच्या छकडीला आता ह्या खोंडाला झोपायचंय. बघायचंय आपल्याला हे खोंड कसं काय चालते या छकडीला, त्याला शिकवणी घालायची आहे. आता आपल्याला खोंडाला झोपायचंय. तर खोंड झोपण्यासाठी वेदांत भोसले, रोहित ठोंबरे ही दोघ जण आता बघा खोंडाला आता छकडीला झोपतायत बघा. आता बघा ही खोंड छकडीला झोपताना वाजा झोपून देत नाही व्यवस्थित, ताप देतो वाजा. बघा आता ताप द्यायला लागले, पळायला लागले ते खोंड, पळायला लागले.
रेसलेला हिसक की त्याला.
बघा ती ही खोंड आहे ना लय त्रास देत छकडीला झोपताना. बघा कसं करते बघा. हे हळूहळू हळूहळू जाऊ दे, हळूहळू जाऊ दे, हळू जाऊ दे, हळू जाऊ दे. आता बघा ही छकडी उभी केली आहे, आता बघ कसं जाते आता ती छकडीत पळायला लागले बघा, पळायला लागले, पळायला लागले, पळायला लागले. बघा कसं करते, त्रास देते.
मी एका बघ की परवाच्या वेळेस करू. अय, घे तिथं रोह्या. तिथं घे.
आता बघा ह्याला इथं बांधले आणि ह्या खोंडाला इथं बांधून छकडी आणला इथं. बघा मोकळी जागा आहे इथं, मोकळ्या जागेत त्याला बांधले आता. आणि छकडी आणून डावे का त्याला झोपणार आहेत. बघा कसं करते झोपायच्या वेळी. आता त्या डोळ्याला आहे ना पट्टी लावली बघा, म्हणजे लाल पट्टी लावली, म्हणजे त्या डोळ्याला दिसणार नाही. आणि त्या डाव्या आता एका छकडीला झोपायचे. ही खोंड लय ताप देतो झोपताना, भयानक ताप देत. झोपल्यावर चालतं व्यवस्थित, पण झोपताना ताप लय देत. आता बघा ही छकडी आणली आता इकडं. हा बघा वेदांत भोसलेने छकडी आणलेली आहे.
मी काय बघा त्याला त्या डोळ्याला बांधले बघा, आता फडक बांधले त्या डोळ्याला. मी उचलू छकडी मागे,
टाक अंगावर. मागलं टाक, मागलं टाक. हे टाक टाक.
हे ती मोडल तो ह्या
अरे दोघं जर बाई तिकडे धरायला असं उचलून तिकडे
तरी ह्याला कसं धरायचं? दे तिकडे उचलून. इथं उचल, इथं उचल, इथं उचल. हा, बस लय तिकडे नेऊ नका, कोण इकडे फिरणार आहे.
त्या छकडी उचलून त्याच्या पाठीमागनं बघा टाकायचं चाललेले.
दाटी इकडे टाक, टाक दाटी, टाक.
काय झाले? उतर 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 उतर.
टाक, टाक, टाक.
एक मिनिट एक मिनिट,
अरे टाक.
मागं हात उचलून उतर.
दिसलं का?
कोण हालत नाही.
हा बघा टाकली छकडी आता त्याच्या आता अंगावर छकडी टाकली आहे. हे बघा काय झाले, छकडीत टाकली त्याच्या आता अंगावर. तर बघू कसं काय चालतंय काय होते. आता आता फडकं काढले,
अरे आणखी बाबा. हो हो.
तेच कुठं वाटत
आता बघायला झोपण्या टाकल्यात, झोपण्या त्याला बघा ह्या झोपण्या कसं त्याला पॅक केलंय बघा आता.
बाबा जाय कोण
कुठे जाते?
चार
त्याचं काय
त्याला घरगुती आहे.
कोणी बनवलं?
ही बघा हे असं झोपायच्या वेळी ताप देत
सगळं सगळं म्हणतो रोया बी बनवलंय. त्याला काय येत नाही.
कासरा सोडू होय.
नाहीतरी खोंड झोपूनच देत नाही अजिबात.
रेशमीचा कचरा सोडा.
त्याला असे बांधून दोन्ही मेकाला बांधून त्या छकडी टाकायला लागते, त्याचं डोळं बांधायला लागतात फडक्यानं, नाहीतरी खोंड अजिबात ऐकत नाही.
मी एक मॉडेल रो आहे.
आता ती छकडीला कसं चालतंय ते आपल्याला बघायचंय.
मी एक फिरवी तिकडे काय वर
वावरात नाही म्हणते
आता बघा त्याला जो चाच केले तर रोहित ठोंबरे आता त्याच्यात.
सोड कडे नाही तर फिरताय तर मागं.
आता गेले गेले पळालं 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 पळालं. हो ह्या उलट पलट कळलं ती
मागं पडू नका.
नाही गाडी पळाला बघा आता ही खोंड. हे हळूहळू जाऊ दे.
अरे अलीकडे रात्र दिला काही
हे असे खोंड लागतात बघा शिकवायला. कुठे बाबा अरे मोकळ्या वावरात बघा त्याला पळवायची आता ही छकडी पळवायची. छकडी पळवाय बघा सुरुवात झालेली. रोटवर मारलेलं आहे त्यामुळे पायाला होत्यात. छकडी बी होती बघू शकता. बघू शकता वन कसं उठतंय. पाऊस बी पडलेला आहे. बघू आता खोंड कसं चालतंय. लागले इकडं आणि तिकडं इकडं तिकडं खोंड करायला लागलेले पळाले. ते वळवून आहे ना.
वाव रे.
हा खोंड आता वळून येईलच बघा इकडं आपल्याकडेच येणार आहे खोंड वळल्या बघा वळले खोंड आता. झूम करतो थोडं आपण. हे बघू शकता खोंड झोमेट कस काय चालतंय खोंड कमेंट मध्ये सांगा. बघा बघू शकता बघा खोंड धुमाळी. अशा पद्धतीने खोंडांना शिकवणी घालायला लागतात तेव्हा खोंड व्यवस्थित शिकतात. खोंड शिकवायला त्रास लय घ्यायला लागतो. बघा आता कुठलं कुठं बघा पळायला खोंड बघा ते त्या बांधाकडे गेलं खोंड.
त्याला माणसाचं लय बी आहे. अरे इकडं मागे बांधत दिसतोय.
खाली हाण रोया, वर नको हाणू, तसं दिसतंय व्हिडिओ मध्ये.
बघ कसं खोंड पळतंय.
माणसाचं लय बी आहे.
करून किती गावात
तो उभा एक बस ना तेवढा.
ए गाठ हाण नको, तुला लागते खाऊन. पळवायचंय काय, चालवायचं हळूहळू.
कशाला आणतील त्याला गाठ लागेल की.
बघ इथं कसल्या गाठी आले त्याला हाणून.
हे रोया बाद झालं, दमलं ती, दमले, बाद झालं. ए रोया, ए बाद झालं.
उतर खाली.
हा एक सीन घ्यायचा आपल्याला.